पहिल्या दिवशी आनंद सारा, वासुदेव तो नीतीचा खरा.
चला तर सर्वांना कृष्णाष्टमीच्या शुभेच्छा. आणि इथं मी पूजा करून घेतलेली आहे.
जन्मले कृष्ण यमुने तीरा, जो बाळा जो जो रे जो.
हे बघा, अशा पद्धतीनं मी पूजा मांडून घेतली,
दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार, कंस मामाचा द्रष्ट विचार.
रांगोळ काढून घेतलेली आहे आणि गूळ खोबऱ्याचा नैवेद्य करून घेतला, शिऱ्याचा नैवेद्य करून घेतला, नैवेद्य मी दाखवून घेतलेला आहे.
आठव्या पुत्राचे उडवावे शिर, बहीण देवकीला संकट सारा, जो बाळा जो जो रे जो.
हा बघा, मी पाळणा आणलेला आहे यात्रेमधून. कसं वाटलं तुम्हाला तुम्हाला कमेंटमधून सांगा.
तिसऱ्या दिवशी पडली चिंता, म्हणे देवकी धाव भगवंता.
चला तर मग आता आपण आरती करून घेऊया. इथे मी दिवा लावून घेते
देव माझे का सत्व पाहता, जो बाळा जो जो रे जो.
आणि आरती करून घेते.
चौथ्या दिवशी चौथा प्रकार, बाळास नेले गवळांच्या घरा. यशोदेच्या स्वाधीन देवाला करा, जो बाळा जो जो रे जो.
चला तर मग आता आपण आरती करून घेऊया आणि आरती झाल्यावर नमस्कार करायचा आहे बाळकृष्णाला.
पहिल्या दिवशी आनंद सारा, वासुदेव तो नीतीचा खरा.
हे बघा, आरती पण आता झालेली आहे आणि आपल्याला आता पाळणा म्हणून घ्यायचा आहे, कृष्णाचा पाळणा.
जन्मले कृष्ण यमुने तीरा, जो बाळा जो जो रे जो.
तर सगळ्यांनी कृष्णा जन्माष्टमी साजरी केली असेल, मी पण केली.
दुसऱ्या दिवशी दुसरा प्रकार, कंस मामाचा द्रष्ट विचार.
कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा.
आठव्या पुत्राचे.